रामयात्रेत जातो म्हणून आला भेटण्याला, तीन वेळा खुणविले मज पापिनीला, मज पापिनीला. मंडळी, मी आपला Sagar Mate आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे तुमच्याच फॅमिलीमध्ये, अर्थात महान यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये. बंधूंनो, खूप दिवसापासूनची इच्छा विदर्भ दौरा करायचा, रामटेक, भंडारा, मौदा, मनसर हे सर्व स्थान वंदन करायचे. जणू काही भगवंताने ती इच्छा आज पूर्ण केली आहे. तुमच्या आग्रहाखातर ईश्वराच्या कृपेने आपण आज स्थानदर्शन करायला जाणार आहोत श्री क्षेत्र रामटेक. बंधूंनो, खूप असा पडणारा हा पाऊस आहे, त्यासोबतच रात्रीतून आम्ही केलेला प्रवास आहे, खूप सारा थकवा आहे, परंतु ओढ आहे स्वामींच्या स्थानाला वंदन करण्याची. तुम्ही उत्सुक आहात ना माझ्यासोबत स्थानवंदन करायला चालण्यासाठी? तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि चला माझ्यासोबत श्री क्षेत्र रामटेक. दंडवत.
तर मंडळी, फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र रामटेक येथील मंदिराच्या जवळ. तुम्हाला बाहेरूनच मंदिर दाखवायचं होतं, परंतु बाहेर धो धो पाऊस चालू आहे, त्यामुळे शक्य नाही. मंदिराच्या आवारात येऊनच आपण मंदिर बघूयात. हेच ते मंदिर आहे जेथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित स्थान आहे. पुरातन मंदिर आहे, खूप सुंदर नक्षीकाम यामध्ये केलेलं आहे. सर्व आपल्याला बघायचं आहे, तर चला आपण आता स्थानदर्शन करण्यासाठी जाऊयात.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज Mahanubhav चॅनल या चॅनलमार्फत इथे श्री चक्रधर महाराजांच्या लीळेविषयी आपण मंथन करतो आहे. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज हे भडोच नगरचे आहेत, हे सर्वांना माहिती आहे. गुजरात प्रांतातील भडोच नगर इथले हे आपले स्वामी आहेत. तिथे त्यांनी विशालदेव नावाचे जे प्रधान होते त्यांचे पुत्राचं त्यांनी पूर उठवलं होतं, म्हणजेच देह स्वीकारलेलं होतं. आणि तिथनं मग काही आता एकाच ठिकाणी माणूस किती वेळ राहू शकेल, आणि नंतर कसं आहे, ईश्वराला ईश्वरीय कार्य करायचं आहे आणि ईश्वराला ईश्वरीय कार्य करायचं तर एका ठिकाणावरून ते कार्य होऊ शकत नाही, त्याकरिता परिभ्रमण करावं लागेल. गावोगावी ईश्वर गावोगावी त्या जीवाला शोधत असतात की कोणता जीव योग्य आहे, आणि त्याकरिता ईश्वर परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामी महाराजांनी काहीतरी निमित्त साधावं, त्या निमित्ताने कमळा इसा राणीवरती, म्हणजेच कमळा इसा नावाची ही राणी आहे, त्यांची पत्नी आहे विशाल देवाची, त्या पत्नीवरती नाराज होऊन त्यांनी सांगितलं की मी रामटेक रामयात्रेच्या निमित्ताने ते निघालेले आहेत. आईचंही त्यांच्या आईचं नाव आहे माता मालनी माता आणि विशालदेव. तर त्यांची मा मालनी मातेची पण इच्छा झाली की हो माझ्या मुलांनी जाऊ नये, सोडून जाऊ नये. कोणत्या आईला वाटते हो आपला मुलगा जावा, यात्रेला जरी जायचं, परंतु त्यावेळेला तशी परिस्थिती नव्हती. परिस्थितीसुद्धा पाया, कोणतीही गोष्ट कोणतीही गोष्ट करायची असली तर त्याकरिता परिस्थिती फार आवश्यक असतात आणि त्या त्या पद्धतीची परिस्थिती नव्हती, त्यामुळे जाऊ द्यायचं की नाही जाऊ द्यायचं हाही प्रश्न त्यांच्या मनामध्ये होताच. परंतु यांचा आग्रह आणि यांची त्या पद्धतीची तळमळ बघून आईंनी सांगितलं जा बाबा, आणि मग सोबत त्यांच्यासोबत काही सेवक दिलेत, स्वयंपाक करणारे दिलेत, सेवा करणारे दिलेत, गाडी चालवणारे दिलेत. हे सर्व जो सेवक वर्ग आहे, जो आवश्यक सेवक वर्ग आहे, तो सर्व सेवक वर्ग दिलेला आहे, सोबत दिलेला आहे. आणि त्या सेवक वर्गाला घेऊन श्री हरिपाळ देव हे निघालेले आहेत. पहा, मी हरिपाळ देव म्हणतोय हा.
माझ्या शब्दांकडे लक्ष ठेवा. हरिपाळ देव निघालेले आहेत. हरिपाळ देव निघाल्याच्या नंतर हळूहळू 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 करत ते देऊळगावला आले. अमरावती जिल्ह्यातील देऊळगाव हे गावाचं नाव आहे. तिथपर्यंत आले. तिथपर्यंत हे सेवक होते. एक एक सेवक हे रोज चार चार पाच पाच सेवक हे कमी कमी करत होते. शेवट दोन सेवक होते, त्यांनाही तिथे सोडलं त्यांनी. आणि हे आता रिद्धपूरला आले. ईश्वरे कोणत्याही ईश्वराला ईश्वरत्व स्वीकारायचं असेल तर त्याकरिता दुसऱ्या एका ईश्वराला भेटायचं असतं. तर परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभू महाराज हे रिद्धपूरला होते. अमरावती जिल्ह्यामध्ये रिद्धपूर आहे, त्या रिद्धपूरमध्ये होते. रिद्धपूरमध्ये श्री गोविंद प्रभू महाराज यांना ते भेटले. भेटल्याच्या नंतर दोन्हीकडून हाट म्हणजे बाजार, बाजार भरलेला होता दोन्हीकडून. श्री गोविंद प्रभू महाराज त्या बाजाराच्या मध्यभागी उभे होते. दोन्हीकडून दुकानं लागलेले होते. श्री चक्रधर स्वामी तिकडनं आले. श्री चक्रधर स्वामी महाराजांकडे श्री गोविंद प्रभू महाराजांनी हातामध्ये गोड शेव घेतली. आपण त्याला आता शेंगूड बुरडे वगैरे म्हणतात. तर गोविंद प्रभू महाराजांनी ते घेतलं शेव गोड, ते असे चावलं, चावले आणि थुंकलं. चावती थुंकती असा शब्द आलेला आहे गोविंद प्रभू महाराज चरित्रामध्ये. तर एक शेव हातामध्ये घेतला आणि असं धरून असं फेकलं. श्री चक्रधर स्वामी महाराज असे पुढे उभे होते, फेकलं. घे घेईना म्हणे घेई म्हणे, असे श्री गोविंद प्रभू महाराजांचे शब्द आहेत. माझा चक्रधरू होय म्हणे. आणि तिथे श्री गो चक्रधर स्वामी महाराजांना श्री चक्रधर नाव आलेलं आहे. तोपर्यंत हे भडोच नगरीवरून रुद्धपूर प्रांतापर्यंत येईपर्यंत विशाळदेव होते. इथे श्री गोविंद प्रभू महाराजांनी त्यांना जाय मेली म्हणे माझा चक्रधरू होय म्हणे, आता चक्रधर हे नाव श्री गोविंद प्रभू महाराजांच्या मुखातून निघालं आणि तेच चक्रधर स्वामी नावाचं स्मरण आजही आम्ही करतो आहे. महानुभाव पंथामध्ये श्री कलियुगीचा अवतार जर मानला तर श्री चक्रधर स्वामी आहेत. साधनदाता श्री चक्रधर महाराज आहेत, आमचा जीवाचं उद्धारण करणारा. कारण की ज्या वेळेला उत्तरापंथी गमनाच्या वेळेला स्वामींना जेव्हा विचारलं गेलं की आम्हाला आता काय करायचं, याच्यानंतर आम्ही काय करावं, त्यावेळेला श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात, हे हो आम्ही तुम्हा तुमचा उद्धार करू शकतो. हो, कोणाची भक्ती करावी? आमची करा. मांड मांडीला थापटून सांगितलेलं आहे, आमची भक्ती करा. एवढं सांगणारा एकमेव अवतार म्हणजे श्री चक्रधर स्वामी महाराज आहे. ईश्वराचं जर आपण भजन पूजन जर केलं तरच आपल्याला मोक्ष प्राप्ती होऊ शकतं, अन्यथा होऊ शकत नाही. कुठेही तुम्हाला मोक्ष प्राप्त, हां तुम्हाला एका सीमेपर्यंत पोहोचवतील, एखाद्या देवतेच्या फळापर्यंत पोहोचवतील कोणीही, परंतु मोक्षप्राप्तीपर्यंत पोहोचवणारा एकमेव तो ईश्वर, पर परमेश्वर, पराच्या पलीकडे. हो, तिथपर्यंतच, जिथपर्यंत ती एक अवधी असते, कालावधी असते, त्या सीमा असते, त्या सीमेच्या पलीकडे कोणालाही जाणे नाही. त्या सीमेच्या पलीकडे चैतन्या पर परमेश्वर तो देव श्री चक्रधर. हो, तिथपर्यंत देवता चैतन्य, तिथपर्यंत देवतेंचे फळ, त्याच्या परपरमेश्वर, आणि त्या परमेश्वराला आपण भजन पूजत असतो. आता स्वामी श्री चक्रधर महाराज ज्या निमित्ताने निघाले ते म्हणजे रामयात्रेच्या रामयात्रेच्या निमित्ताने तिथनं निघाले. निघ निघाल्यानंतर हळूहळू करत ते रामटेकला आलेले आहेत. आपण रामटेकची लीळा बघणार आहोत. आणि रामटेकला आले, आम्ही भाग्यवान आहोत, मनसरला राहतो, आम्ही भाग्यवान आहोत खरंच की स्वामी काही का असेना आमच्या जवळ स्थान आहे, त्या स्थानाच्या निमित्तानं एक प्रांत सोडून या स्थानाच्या नि या रामटेकच्या निमित्तानं आलेले आहेत आणि आमचंही राहणं जवळच असल्यामुळे आम्हाला समाधान आहे. श्री चक्रधर स्वामी महाराज रामटेकला आल्याच्या नंतर इथे दोन बाया होत्या, त्यांना बोने बाया म्हणतात. बोने या शब्दाचा अर्थ आहे उपहार. बोने म्हणजे उपहार. उपहार देणाऱ्या बाया म्हणजे बोने बाया. त्या बाया श्री चक्रधर स्वामी महाराजांना जवळ गेल्या आणि विचारल्या, जी जी तुम्ही नगीन देव, कारण स्वामी श्री चक्रधर महाराज बोलत नव्हते. श्री चक्रधर स्वामी महाराज मौन अवस्थेमध्ये होते, अंगावरती कपडे नव्हते. त्यांनी म्हटलं मौनदेव हो, आपण मौनदेव आहात, नगीन देव हो, आपण नगीन देव. ते अंगावरती कपडे नसल्यामुळे नगीन म्हटलेलं आहे. नगीन देव. स्वामींनी मान हलवली आणि त्या बायांनी सांगितलं की जोपर्यंत आपण इथे आहात जी, तोपर्यंत आम्ही जे काही आपल्यापर्यंत देऊ शकतो, आमच्या आम्हाला जे द्यायचं असेल, काही असेल आमच्याजवळ उटका भाकर, ते आम्ही तुम्हाला उपहार म्हणून देऊ आणि आपण त्याचा स्वीकार करावा. श्री चक्रधर स्वामी महाराज दहा महिने रामटेकला राहिलेले आहेत, पूर्ण दहा महिने. त्यानंतर तिथे राम मंदिराचा एक पुजारी होता. रामटेकला राम मंदिराचा एक पुजारी होता. तो पुजारी काय करायचा, रोज त्याचं ते काय असेल प्रातःविधी वगैरे संपल्याच्या नंतर पहिले स्वामींजवळ यायचा आणि स्वामी ओट्यावरती बसलेले असायचे, स्वामींना तो आरती ओवाळायचा.
स्वामींना तो आरती ओवाळायचा आणि आरती स्वामींना ओवाळल्यानंतर मग रामयात्रे राम मंदिरामध्ये पूजन वगैरे करायचा. आता तिचा नित्यनियम सुरू होता आणि नित्यनियम सुरू असताना एक दिवस तिथे दुसरा एक ब्राह्मण आला बघा. आणि दुसरा ब्राह्मण आल्याच्या नंतर त्यांनी या ब्राह्मणाला विचारलं की आपण म्हणजे इथे पूजन पाठ करता बा, तर हे कसं काय? त्यांनी सांगितलं इथे हे जे ईश्वर पुरुष आहेत, इथे हे जे ईश्वर पुरुष आहेत यांना हे अशा प्रकारचं पूजन वगैरे केल्याच्या नंतर मला धन्य वाटतं. आणि काही दिवसानंतर श्री चक्रधर स्वामी महाराज रामटेकवरनं हे तलावाची पार आहे, मनसरला आल्याच्यानंतर तुम्हा सर्वांना दिसेल खूप मोठा तलाव दिसतो, त्याच्या तिथून अशी तलावाची पार आहे, त्याच्या पुढे एक हिडंबा वन म्हणून आहे. तर ते रामटेकपासनं असं सरळ सरळ स्वामी तलावाच्या पारीपारीने मनसरला आलेले आहेत.
मंडळी, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. या पवित्र स्थानाची लीळा आपल्याला बाबाजींनी सांगितली सुद्धा. यायचं कसं रामटेकला? सोपा मार्ग आहे तो पुढील प्रमाणे. रामटेक हा जो आहे हा नागपूरचा तालुका आहे. तुम्हाला कुठूनही रामटेकला यावं लागेल. रामटेकला आल्यानंतरला बस स्टॉपपासून राम मंदिराकडे नियरली जाताना राम मंदिराच्या जवळच अगदी हे मंदिर आहे. तुम्ही जेव्हा राम मंदिराकडे जाल, जेव्हा राम मंदिराच्या पायऱ्या चालू होतील तेव्हा डाव्या हाताला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं मंदिर आपल्याला दिसून येईल. मंदिरावरती पाटी सुद्धा लावलेली आहे, बोर्ड सुद्धा लावलेला आहे, तुम्हाला ते लगेच सापडेल. फक्त रामटेकला या, तिथून रिक्षा वगैरे सर्व काही तुम्हाला वरती येण्यासाठी उपलब्ध आहे. बंधूंनो, खूप पवित्र हे स्थान आहे. भगवंताच्या आगाध अशा लीळा इथे झालेल्या आहे, त्यामुळे हे स्थान वंदन करण्यासाठी आपण यायलाच पाहिजे. तुम्ही याल ही आशा बाळगतो आणि प्रेमाची तुम्हाला विनंती करतो. खूप कष्ट घेऊन व्हिडिओ बनवत आहोत, पावसाने अक्षरशः ओले झालेलो आहोत. आमचं कर्तव्य आम्ही पार पडतोय. तुम्ही तुमचं प्रेम आम्हाला दाखवा, ते लाईकच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून, हा व्हिडिओ खूप साऱ्या जणांना शेअर करून, आणि आपण जर नवीन असाल आमच्या Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये तर या चॅनलला सबस्क्राईब करून. बंधूंनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये श्री क्षेत्र मनसर येथे. पुढचा व्हिडिओ सुद्धा बघा, खूप छान आपण ते वंदन करणार आहोत भगवंताच्या स्थानाचं. शिळा आई बघायला आपण जाणार आहोत मनसरला. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या सागराचा आणि संपूर्ण Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या टीमचा आपल्याला प्रेमपूर्वक दंडवत.